काय मग नमस्कार. आज महालक्ष्मी जेवणार आणि खूप सारा स्वयंपाक असेल तुमच्या मागं, खूप सारी घाई असेल सगळ्यांच्या. तर खरंच खूप छान असतं आजचा दिवस स्वयंपाक करायचा, पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा, परत फळ मुटका आणि दिवे वगैरे असतात त्यांना. परत 16 भाज्या असतात, जे हिरव्या भाज्या असतात ते 16 भाज्या त्यांच्या जेवणामध्ये असतात महालक्ष्मीच्या. आणि ते सगळं केळीच्या पानावरती त्यांना जेवण वाढायचं. मग त्यांना सगळं आज साज सिंगार घातलेला असतो, खूप छान डेकोरेशन केलेलं असतं, खूप छान लाडू करंजा हे बाकीच्या सगळ्या गोष्टी फराळाच्या पुढं मांडलेल्या असतात. आणि खूप मस्त एक रूम पूर्ण भरून असं आमच्या गावाकडं तर खूप छान करतात, सगळीकडेच करतात, पण गाव ते गाव आणि गावाची सवयी असतात आपल्याला, तेच सवयी सगळ्या आठवतात आणि ते दिवस त्या दिवशी आला की आठवतो. लहानपण असो किंवा आपण कितीही मोठे झालेले असो. आम्ही तर लहानपणी आहे ना प्रत्येकाच्या घरी गौराया बघायला जायचो, कुणाच्या घरी किती जास्त खेळ आहे, फक्त खेळांवर आमचं लक्ष. आणि पहिलं माहिती आहे का मातीची सगळे असं खेळणी होती आणि ते वेगवेगळ्या प्रकारची ठेवलेली सगळी मातीची, आणि असे वगैरे पोपट वगैरे प्लास्टिकचे असायचे. आता खूप वेगवेगळे खेळ निघालेत आणि खूप छान. मग जेवण झाल्यावर पानाचे इडे त्यांना द्यायचं, मग मस्त बसायचं आपलं. संध्याकाळी खूप छान वाटतं, धावून आल्यासारख्या वाटतात घरी आपल्या गौराई लक्ष्म्या. आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी जाताना कोणी कोणी करतं काय काय वेगवेगळं, पण कोणी शेवायचा भात वगैरे त्यांना करतं. मग गाठी घ्यायच्या असतात, मग गाठी घ्यायला दुपारच्या टायमाला एकमेकाच्या घरी जातात बायका, गाठी घेतात. तर गाठी घ्यायचं म्हणजे त्याच्यामध्ये पिवळा आणि लाल दोरा कुंकामध्ये करायचा आणि मग ते त्याच्यामध्ये खोबरं असतं, खारीक असती, पुन्हा खायचे पान असतात, सगळं त्याच्या ती गाठी घ्यायच्या आणि ते देवीच्या असं डोक्यावरती ठेवायच्या, लक्ष्मीच्या महालक्ष्मीच्या, ते उद्याच्याला, आणि मग त्यांना पाठवायचं. तर खूप छान सगळं मला माहिती आहे आणि मी सगळं करायचे. मी जायचे माझ्या नंदच्या घरी समजा, आणि आम्ही दोघांनी बसवायचो. यांना तर खूपच आवड होती बसवायची लक्ष्म्याला वगैरे, आणि सगळं करायला यायचं, यांना खूप आवड होती. तर आता खूप छान सगळ्यांच्या घरी वाटते आणि आमच्याही घरी गणपती बाप्पा आहेत, तर खूप छान वाटते. तर आता हे झाल्या आपल्या गौराई गणपतीच्या गोष्टी. तर आता तुमच्या आजी लोकांना लवकर भेटू आणि सगळ्यांनी मला सांगा की कोणाकोणाच्या घरी गौराया होत्या आणि किती छान बसवल्या होत्या, तर खूप छान वाटेल. आणि मी जे सांगितले ते मराठवाड्यातली प्रथा होती आणि इकडंही कसं करतात तेही मला सांगा. आणि आपण आता भेटूया आपल्या आजी लोकांना. भाजीची तयारी चालली आहे. आज पण आपल्याला एका ताईंनी जेवण दिलेलं आहे. तर बटाट्याची भाजी आज वैशाली म्हटली मी करते, तुमच्यासारखं मी करून बघते. तर आज तिला सांगितले बघ करून.
हा करते म्हटलं, त्या दिवशी पाहिलं होतं ना, मी केली होती, म्हटलं आज ट्राय करू का. बघा जमतंय का
कर मग कर.
व्यवस्थित छान कर. हा बघू जरा आजी लोकांना पण खाऊ दे वैशालीच्या हातच्या भाज्या, कारण भाज्या जरा वैशालीला म्हणजे जमतं सगळं तिला, पण एवढ्या भाज्या करायचं तिला माहिती नाहीये. आज असे का बसले तुम्ही सगळे? हा वरी कोणीच नाही का?
नाही.
काय वाटतं तुम्हाला?
बरोबर.
बरं वाटतं सगळ्यांना?
हा.
त्या मोना आजीला बी टिकली द्या की बारकी लावायला तुम्ही.
सगळ्यांना.
हा
मोहन आजीला टिकली त्या.
कुंभार मॅडमकडे सगळं मेकअपचं सामान असते, काय म्हणतेय? हा आता मी काय विचारते, हा तुम्हाला असं वाटतं का बाहेर कुठंतरी फिरायला जावं? हा वाटतं ना? कंटाळा आलाय ना? कोण कोण येणार आहे फिरायला? हात वरी करायचे. हा अक्काला नाही यायचं का फिरायला?
मला बी कुंभार मावशीवाण्याची उलट्या होत्या त्या बाया.
लय उलटा होत आता. मग यायचं नाही का तुला?
इष्टी लागत असते त्याला.
इष्टी लागते म्हण तिला.
हा, तिला इष्टी लागते.
तुला यायचं का?
हो.
यायचं फिरायचं बाहेर? आजोबांना विचारा बर.
आजोबा, बाबा बाहेर यायचं का म्हणत आहे?
हा.
फिरायला यायचं?
हा, ते गणपती.
हा, हो म्हणाले.
गणपतीचं बघायला.
गणपतीत बघा. आ
गणपतीचं बघायला.
गणपती ते गणपती.
गणपती.
ती.
कुमार मॅडम यायचं का फिरायला तुला?
कोणला फिरायला यायचं ना.
तुला यायचं? उलट्या होतील की
उलट्या हातात मग घरी राहील ना.
मग. आता तर म्हणली नाही यायचंय फिरायला.
आप माणसं बरोबर नको म्हणायला का?
माणसाबरोबर म्हणायचं
यायचं यायचं म्हणायचं मग नाही म्हटलं म्हणजे आपण शिडवलं नको हे करा म्हणून म्हटलं हा यायचं.
म्हणजे त्यांना तसं काय असतं. हे आणले रोहितने खायला, कालपासून नव्हतं, लगेच जाऊन घेऊन आला. म्हणजे सगळं पाहिजे त्यांना. मांजरांना.
सगळ्यांना नाही फिरायला, मी एकटी घरी राहते.
तू एकटी घरी राहते, सगळ्याला पुढं काढताय का मोरप्या?
मग
सगळ्याला पुढं काढून म्हणते आपण म्हणायचं म्हणजे अपमान नको आणि तुम्हाला उगाच व्हिडिओला नको.
हा हा मग
बघ की ते. मग येणार का म्हणून आजी? येणार? आजोबा राम राम.
राम.
काय चाललंय मग?
का नाही, आता बसतोय, तिथं नाश्ता केला, चहा चहा पाणी केलं आणि हे आपलं हरिपाठ म्हणलं जरा गच्चीवर आणि बसलो तिथं.
हा हा बर, तुमचं चालू असतंय. यायचं का फिरायला आमच्या बरोबर?
ते गणपती सेट हा गणपती बघायला.
मग गणपती बघायला जायचंय.
ते मोठा मोठा.
कुठला मोठा?
ते नाही का गणपती सेट हा आता गणपतीचे.
दगडू हलवाई.
हां, आणि ते टरका टरका
पुण्यातला.
दगडूशेठ म्हणजे होय, दगडूशेठला बघायला जायचंय, दगडू हलवाई होय.
नारळ जाते तर. नाही, पण काय आता दिसत नाही आणि काय करत जाऊन.
का बर दिसतंय?
नाही दिसत. नाही दिसत.
जायचं, सगळ्यांनी मिळून जायचंय, बरोबर का नाही?
न दिसत नाही ना.
हा
मोना आजीला एक टिकली लाव ना आणून, तिचंच तोंड पांढरं दिसतंय ग कसं तरी.
ते मधलंच नाही टिकली ते बरोबर.
दे की मग, त्या दिवशी लावली होती, जा ना घेऊन ये.
तिचं एकटीचाच उदास वाटतंय चेहरा मला.
हो, चेहरा चांगला.
वत्सला मावशीचा तर एकदम असं मृदुला आजी, वत्सला मावशी काय एक नंबर आहेत. मग येणार आहे म्हणा की तुम्ही सगळे.
हा,
तर आपण आपल्या ह्या सगळ्या आजी लोकांना कुठंतरी फिरायला घेऊन जाणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी सुचवा की ताई कुठं घेऊन जावं फिरायला, पण लांबचं सुचवू नका, लांब न्यायला जमणार नाही यांना सगळ्यांना, जवळजवळ कुठंतरी. आणि आजोबांचं तर आलं दगडू हलवाई म्हणजे दगडूशेठला, <laughs> पण पुण्यात
दगडूशेठ ते गणपती.
हां जायचंय बघायला.
हा लय भारी.
चला मग, चला चला चला. बिना काठीचं चालतायत आता. हां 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 हां, पळू नका पळू नका, पडचाल. घ्या गाडी. हां घ्या.
गाडी नाही का?
नाही नाही घ्या, या.
मला नाही का?
मी शिकवते, या तुम्हाला.
मला नाही
मी शिकवते तुम्हाला, मी शिकवते.
नाही नाही
धरा तर तुम्ही इथं हात तर धरा. हां हां, बसा बसा तुम्ही, पडत नाही, बसा बसा, मी सांगते.
पडेल.
हां हां आ <laughs> हा
अयो आता लय गोड दिसतंय, गोड दिसतंय. काय पोरांना इथली गाडी ना ते गाडी होती बसायला.
हा, अरे बापरे, चालले तर आजोबा. आज म्हटले दगडूशेठला जाऊन येतो बघून. तर हा पटका. हा
फटका नव्हता तवा, टोपी होती.
हा हा का?
आठ आठ ही ना आठ रात्री गणपती बघितलं ते म्हणायचे अजून राहिले तर गणपती.
किती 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 दिवस?
आठ रात्री ना आठ ही.
8 येळ 8 रात्री तरी गणपती राहिलेतच बघायचे.
हा नवीन आलो तेव्हा माणसं म्हणायचे त्या ह्याला गेलो सुतारवाडीला, सुतारवाडी पाचशे आणि तिकडे गेलो.
हा बर. हा हा हा
ते म्हणजे अजून राहिले ते गणपती. बाबा म्हणलं मराठी बाजू आली म्हणलं.
<laughs>
आणि कुठेतरी ते एक रुपया द्यायचा आणि ते बेसन आणि ते भाकर खायची.
हा रस्त्याने.
हां कुठे बी होतं त्या.
पैसे नव्हते का जास्त? जास्त पैसे नव्हते का?
हां
पैसे नव्हते का जास्त? <laughs> उगं हिंडायचं का?
नाही, त्यासनी रुपया द्यायचा आणि ते खायचं.
हा
मग
हा बरं. मग आता चाललोय का पुण्यात?
हां
पुण्यात चाललाव का तुम्ही? निघाला पुण्यात? मला घेऊन जावा, माग बसते मी.
नाही आता. हां मी हाना,
<laughs> मग तुम्ही एकटं चालवा.
मला तर गाडी हाना येत असते तर गाडी तर मला म्हणलंच नसतं मला बसवा गाडीवर.
<laughs> चला आपण दोघ जण जाऊ, आपण दोघं जाऊ. आ का? आ
काय ती गाडी मला.
बसू का माग मी? आ बसू?
बसा बसा काय.
<laughs> हळूच उतरा खाली, हळूच.
नाही तसं काय, तसं नाही काय, तसं काय नाही.
लय हौस आहे पण कशाची बी. असे हौस पाहिजे म्हातारे माणसाला, खरं सांगते. काय मग कुंभार मॅडम? हा आता बघ बरं म्हणून आजी छान दिसतंय बघ चेहरा. टिकली लेवायची मागून. हा कसा वाटतोय चेहरा आता छान? तोंड कसं दिसत होतं नाहीतर.
त्यांनी माहितीच नाही.
द्यायचं नाही मागितलं तर.
आहे मामाला.
मग काय आहे ही आज खुर्चीवर सगळे बाहेर येऊन बसलेले आहेत.
काय म्हणजे तुम्ही हाना गाडी, मी बसते माझं.
हा
मला कोणती यायची?
चालेल चालेल.
येते म्हणायचं तर आलं का गणपती बघून मग?
हा हा
होय? छान वाटलं ना?
ते बसा
हा
वाटलं का नाही छान?
गणपती बघून आलो का म्हणा चला मावशी.
होय?
हा
गणपती बघून आलं का?
गणपती बघून आले का बाबा?
बघितली ना.
बरं.
छान आहे ना गणपती?
हा
अजून दुसऱ्या गणपतीला जायचं का बघायला आपण?
ते दुसरं मग ह्याला जावं लागेल वाघोलीला.
कुठं? वाघोलीला?
हा.
मला माहिती नाही, मग जाताल का तेवढं?
बघ किती हुशार आहेत,
त्यांना सगळं माहिती आहे,
इकडे इकडे नाही जायचं ते
कुठे? कुठनं?
सगळं माहिती आहे.
सगळं माहिती आहे.
त्या ह्याच्याहून
भंडारी दादांकडे जाऊन येते जरा म्या.
उंदराची मांजरी, घोड्याची मांजरी, आणि तसंच जायचं पुढे.
काय झालं मग अनिता ताई? काय गाणं अभंग काहीतरी काय चाललंय मग?
हो आहे, अभंग आहे.
सगळ्यांपासून लांब बसला तुम्ही, जमत नाही? हा काय झालंय? हा बायका काय बायका बायका का खात्यात का? हा बायकांमध्ये बसत नाही तुम्ही? काय होतंय? हा काय तरच बोलायचं उगाचच. ओ हिरा हिरा लाल. सगळ्यांपासून लांब बसला इकडं.
उपास असतो 9.
कुणा बायकांनी काय म्हणलं का तुम्हाला? बोलल्या कोण? हा अनिता काय म्हटल्या?
काय ते?
कावलो होय अनिता ताई भंडारींना? कावलो तुम्ही?
नाही नाही, शी
शी कधी कावले ते?
चावेल कशी?
चावेल नाही हो, कावलात का म्हणलं?
नाही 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 नाही, ओरडली नाही, मला कळलं नाही. हा नाही नाही, ओरडतच नाही मी त्यांना.
आ नाही भंडारी, एकत्र बसायचं सगळ्यांनी मिळून, असं लांब नाही बसायचं.
उलट मला ते शिव्या देतात, मारायला.
तुम्ही सगळे एकत्र आहे ना? चला मग तिकडं बसा. उठा उठा, मी घेऊन जाते तुम्हाला. असं का बसावं, जवळ बसायचं एकमेकांच्या. उठा तुम्ही, उठा. आपण किती लोक आहे, किती थोडी लोक आहे सांगा बरं. आणि त्याच्यात बी असं. हा घ्या, मी खुर्ची घेतलेली आहे, या तुम्ही इकडं. आजोबा बोलतेत, आजोबापाशी बसायचं इकडं. होय भंडारींना कोण काय बोललं?
कोणी काय झालं?
हा धरा ही खुर्ची भंडारींची, नीट ठेवा.
कोणी नाही काय बोलले, कोणी बोललं नाही.
लगेच रुसून जाऊन राग तर लय येतोय. बघ की कसं हसा येऊ लागले आता. कशाला पाहिजे राग? हा, असं बसायचं सगळ्यांच्या मध्ये जरा. हा हा, एक मिनिट.
ते मला पेपर वाचून दाखवत जा, असं बोलत जा.
हा, कोण म्हणते?
आज
म्हणून आजी म्हणल्या होय भंडारी ना.
हा त्यांना भांड्याला झालं.
हा हा,
महत्वाचं सांगत जावा भडायला, तुम्ही एकटं वाचत जाऊ नका, आम्हाला बी सांगा.
सांगा जाऊ ना.
अमिताभ बच्चनचा वाढदिवस आहे ना.
आज का? बर, द्या सगळ्यांनी खूप साऱ्या शुभेच्छा म्हणा तुम्हाला. हा, आपल्याकडून आशीर्वाद म्हणावं
आशीर्वाद, खूप शुभेच्छा
अमिताभ बच्चनला.
अमिताभ बच्चनला.
काय म्हणले मग छकुली, बरे आहे का? जायचं का फिरायला? छकुलीला तर मुंबईला जायचंय फिरायला, चौपाटी.
इकडे आपल्या इकडे आहे ना मोठं मोठं गणपती.
कुठं?
इकडं पुण्याला.
मग पुण्याला बी आणि मुंबईला बी.
हा, मुंबईला जायचं का?
कस करा जावं?
नको, पुण्याला.
आता तर तू म्हणली मुंबईला आवडते तुला, आणि मग मुंबईला का नको?
आवडतं पण पुण्याला पण चांगलं आहे. मोठे मोठे गणपती, शारदा गणपती,
पुण्याला पण जा. होय, गर्दीत.
मुंबईला तर लई खेळते ते,
शारदा गणपती.
हा,
मुंबईला तर लई खेळते ते.
काय खेळतात?
बा टिपरी खेळते ते, टिपरी
हा, टिपरी.
तिकडे खेळतात बाहेर.
12-12 1-1 वाजेपर्यंत खेळते ते.
होय,
टिपरी अशी अशी खेळते नाच असं गेला जाते तुमचं असं एक दोन लाईनी करते ते.
हा ना, हा हा. तुम्ही खेळणार आहे का इकडं? हा,
घेतो
मस्त. इकडं ऊन नाही आता.
नाचाचे हा ना म्हणलं हे पण बरं आहे म्हणलं, पहिल्यांदाच बघितलं.
मला हे झाड खूप आवडतं. एवढ्या झाडाने एवढ्या लोकांना सावली दिली आहे खरं तर.
आणि सातव्या मजल्यावर बघायचं, वर सातव्या मजल्यावर.
आणि त्या बाबळीने नाही का, मला असं वाटतंय की खूप लोक दिवस झालं घरात आहेत, कुठं सुद्धा बाहेर पडलेले नाही आहेत, तर यांना घेऊन कुठंतरी बाहेर जावं ही मी विचार करते. आणि बघूया आता, जाऊया एक दिवस सगळ्यांनाच घेऊन फिरायला बाहेर. काय गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हा.